हाय, हॅलो, नमस्कार.
Hello friends.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
आणि ही आहे आमची माझी मम्मा आहे पण.
आजी.
हा.
श्री स्वामी समर्थ.
तर बघा मग आता फायनली मी नाशिकला म्हणजेच माहेरी आलेली आहे. ऍक्च्युली 8 दिवस झाले येऊन.
8-10 दिवस झाले.
हा, पण निवांत आराम केला आणि खूप दिवसानंतर खरं तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तसं बघायला गेलं तर मी 7 तारखेलाच गावी आली होती. त्यानंतर सासरी जरा राहिली आणि त्यानंतर लग्न पण होतं मावशीच्या मुलाचं. ऍक्च्युली तुम्ही सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ बघितले असतील, बऱ्याच जणांनी छान छान कमेंट सुद्धा केलेले आहेत. सो त्यासाठी खूप खूप thank you. आणि खूप दिवसानंतर म्हटल्याप्रमाणे आज व्हिडिओला सुरुवात केली. खरं तर माहेरी आल्यावर ना खूप निवांत कामं चालू असतात, कारण की स्वतःच्या घरी खूप धावपळ असते, त्यामुळे उठण्याचा टाइमच
9 वाजेपर्यंत उठत नाही.
9, 9:15 होतं.
आणि हा आहे ना, हा सारच उठून बसतो.
<laughs> तो लवकर उठतो.
सारस म्हणजे मला लवकर उठते मी पण.
इथं आल्यावर झोपच येत नाही.
इथं आलं झोप नाही येत ना आजी बरोबर मस्ती करायला.
कधी उठत आणि कधी हे करतोय असं होतंय त्याला.
मला भूक लागते म्हणून.
<laughs> मग त्यामुळे निवांत चाललंय. आता आंघोळ वगैरे झालेली आहे. खरं तर आता तिने चहा ठेवला, नाश्ता झालेला आहे.
मी चहालाच बोलवायला आलती हिला. आताच आंघोळ पांघोळ झाली आणि चहा करायला प्यायला आलते, तर ती इथं शॉर्ट करते, बस मम्मी बस. मग बसली बाई, म्हटलं चला.
हा, आता चहा घ्यायचा आणि आम्हाला जायचं आहे केंद्रामध्ये. खरं तर तुम्हाला मी दाखवते केंद्र, अगदी 5 मिनिटं, 5 पण नाही, 2-3 मिनिटात जवळ आहे.
पाच नाही, 2च मिनिटं एकदम आमच्या घराचं म्हणजे तिथं जर आरती चालू झाली तर आपल्याला ऐकायला येते, इतकं जवळ आहे आपलं घर.
ऐकू येईल. हा, इतकं जवळ आहे. म्हणजे खूप चांगलं नशीब आहे तसं तर, कारण की मी पुण्याला जशी गेली, जसं लग्न झालं तसं माझं केंद्रात जाणंच होत नाही. खूप लांब असतं आणि कितीही ठरवलं तर ते पॉसिबल होत नाही. जवळ असतं तर जाणं होतं. सो त्यामुळे मी जशी आलेली आहे तसे आम्ही केंद्रातल्या आरतीला तरी जातोय. दुसरीकडे जायला आम्हाला सध्या काही जमलेलं नाहीये, पण तेवढं तरी जातोय. सो चला मग इथलं केंद्र कसं आहे दाखवते. खूप मोठं आहे. खरं तर किती वर्ष झाले असेल इथं बांधून गं?
म्हणजे पहिले तिकडे होतं मागे, पण आता एकदमच आपल्या जवळ आले, तर 5 एक वर्ष झाले असतील.
जवळ झालेलं हा.
पण खूप छान आहे, जवळ आहे.
खूप जवळ पण आहे.
पहिले थोडंसं मागे होतं.
हा, थोडं लांब होतं, त्या मानाने आता जरा जवळ आहे. सो ते केंद्र कसं आहे दाखवते. अगदी 2 मिनिटात आपण पोहोचणार आहे, पण आम्ही आधी चहा घेतो आणि मग निघतो.
नक्की बघा, आमचं केंद्र खूप छान आहे.
हा,
तुम्हाला सुद्धा महाराजांचं दर्शन होईल.
दर्शन होईल. हा, तोपर्यंत मग व्हिडिओ कंटिन्यू पुढे बघा.
व्हिडिओ बघत राहा. हा.
सो चला मग आता आपण चहा पिऊ आणि स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाऊया.
चहा पिऊ.
येस.
तर बघा मग खरं तर आता आम्ही इथे चहा परत गरम करायला ठेवला आहे. मम्मी म्हटल्याप्रमाणे ती मला बोलवायला आली, पण बोलत बसल्यामुळे किंवा व्हिडिओच्या नादामध्ये चहा पुन्हा थंड झाला. सो मग इथे गरम केलेला आहे. छान असा स्पेशल चहा आहे. सो तुम्ही सुद्धा या चहा प्यायला. आणि आता मी म्हटल्याप्रमाणे थोडा थोडा चहा घेतो आणि मग आपण स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जाऊयात आणि मी तुम्हाला सगळं सविस्तर व्यवस्थित केंद्र कसं आहे आमच्या इकडचं तर ते दाखवते. खरं तर घरी ना स्वतः चहा करून नेहमीच पित असतो, पण आईच्या हाताची चव ना जरा वेगळीच असते. सो त्यामुळे आयता चहा भेटला की जरा छान वाटतं. सो चला मग आता मी चहा घेतो, तुम्ही सुद्धा या चहा घ्यायला. आणि चहा घेऊन झालेला आहे आणि केंद्रात निघालेला आहोत. तर इथे मम्मी तिचं दुकान वाढवून घेते. खरं तर तिचं छोटंसं दुकान आहे, आम्ही खूप लहान होतो तेव्हापासूनचं. आता सध्या ते दुकानात जास्त काही सामान ठेवत नाही, पण मग नाहीपेक्षा बिस्किट वगैरे, कुरकुरे, शॅम्पू जे इमर्जन्सी गोष्टी असतात तर त्या तिच्या दुकानात असतात. सो दुकान वाढवून घेतलं, आता दरवाजाला लॉक लावतो आणि आता आम्ही केंद्रात निघतो. सो तर बघा इथे श्रीला तर खूप गडबड झालेली आहे, सगळ्यांच्या आधी तोच निघालेला आहे. त्याला सुद्धा इथलं केंद्रात जायला खूप आवडतं, कारण की मी मगाशीच म्हटलं की पुण्यामध्ये केंद्र आहे पण भरपूर सारं लांब आहे ते, आणि त्यामुळे कितीही ठरवलं तरी जाणं हे होतच नसतं. सो चला मग आता आम्ही केंद्रात निघालेलो आहोत आणि इथून फक्त कॉर्नरचा तुम्हाला रस्ता दिसत असेल तर तिथे 2 मिनिटावर पोहोचलं की लगेचच आपण केंद्रात पोहोचणार आहोत. खूप जवळ आहे मी म्हटल्याप्रमाणे, आणि पाय पाय 2 मिनिटातच पोहोचतोय. तर बघा इथे आपण खरं तर कॉर्नरवर पोहोचलो आणि इथून तुम्हाला लांबूनच बघा केंद्र दिसत असेल. तर मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते जेणेकरून ते तुम्हाला दिसेल. आणि खरं तर जे जुनं केंद्र होतं ना त्या मानाने इथे खूप स्पेस आहे, खूप मोठं आहे. बघा इथे दिसते, वरती नाव आहे केंद्राचं आणि बघा पुढे पण खूप सारी जागा आहे. सो चला आता आपण उतरूयात. खरं तर इथे उतरण्यासाठी ना एक छोटासा जिना बनवलेला आहे, कारण की केंद्रासाठीची जी काही जागा आहे ना ती रस्त्यापासून थोडीशी खोल आहे. त्याला दोन्ही साईडनी एंट्री आहे, पण ही एंट्री आम्हाला जरा जवळ आहे. दुसऱ्या साईडनी म्हटलं की खूप फिरून यावं लागतं, त्यामुळे मग ठीक आहे चला इथूनच आम्ही हळूहळू उतरून केंद्रात निघतोय. मम्मी पण रेग्युलरली इथूनच जाते, खूप लांबून जाण्यापेक्षा. आणि आता इथे चप्पल स्टँड आहे, इथे चप्पल वगैरे काढतो आणि पाय धुवून घेतो. आणि बघा इथे आहे औदुंबराचं झाड, खूप छान मोठं आहे. सो आता इथे राऊंड मारतो आणि मग मध्ये केंद्रामध्ये एंट्री करतो.
आणि श्रीला तर इथे खूपच छान वाटतंय, त्यामुळे तो आम्ही राऊंड मारायच्या आधीच त्याच्या मनानेच राऊंड मारतोय. सो चला मग आता इथे आम्ही दर्शन घेतो आणि मग पुढे निघतो. सो मी पुढे दाखवते तुम्हाला. खरं तर तुम्ही बघू शकता तिथे खूप छान असा स्पेस आहे, खूप मोठं हे केंद्र आहे. त्याचबरोबर मी म्हटल्याप्रमाणे एरिया पाठीमागे आजूबाजूला सगळीकडेच खूप छान स्पेसियस आहे की इथे आल्यावर कोणाला पण प्रसन्नच वाटेल असं. खूप काही गर्दी वगैरे नाही आजूबाजूला. आणि बघा ही आहे मेन एंट्री. श्री तर सगळ्यांच्या आधी निघालेला आहे, त्याला खूप गडबड झालेली आहे. त्याचबरोबर इथे साईडला बघा इथे वरती नाव आहे. तर हे जे काही केंद्र आहे ते हे नाशिक शहरामधील श्रमिक नगर एरियामधलं आहे. त्याचबरोबर इथे साईडला ही जी काही तुम्हाला रूम दिसत आहे तर इथे ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण सप्ताह वगैरे असतो तर इथे बसतात सगळेजण गुरुचरित्र पारायणासाठी. तिथे फॅन वगैरे सगळी व्यवस्थित सोय केलेली आहे जेणेकरून सेवेकऱ्यांना काहीच प्रॉब्लेम यायला नको. आणि ही जी काही साईडची रूम दाखवली इकडच्या साईडची तर ती आहे स्टोअर रूम. तिथे बरेचसं त्यांचं सामान स्टोअर केलेलं असतं. सो चला मग आता आपण मेन एंट्री करून आता दर्शनाला निघूयात. खरं तर आम्ही सकाळी 10:30च्या आरतीसाठीच निघालेलो आहोत, पण आता वरती चढतो आम्ही. मला असं वाटतं इथे आरती खरं तर तशीच सुरू होऊन गेलेली आहे. थोडं आम्हाला लेटच झाला निघायला. व्हिडिओच्या नादी लागलं की असंच होतं, रोज आम्ही एकदम टाइमवर येत होतो, बट असं नाही का इथे दर्शन होईल. तसे मंत्र वगैरे सगळे आता हे बाकीच आहे. सो जेवढ्या गोष्टी अटेंड होतील तेवढ्या आपण इथे आज करूयात. सो मी ते तुमच्यासोबत पुढे शेअर करते. बघा खूप छान प्रशस्त अशी जागा आहे आणि आज तुम्हाला ना खरं तर आरतीला खूप कमी जण दिसत असेल, कारण की आज खरं तर त्र्यंबकेश्वरचं जे काही केंद्र आहे तर तिथे नवनाथ पारायण होतं. सो त्यामुळे भरपूर सारे सेवेकरी तिकडे गेलेले आहे आणि जे गेले नाही तर ते इथे आरतीला आलेले आहे. असंही गुरुवारी जरा जास्तच गर्दी असते. सो बघूयात पुढे कधी जर काही जमलं तर मी तुमच्यासोबत ते शेअर करेलच, कारण आम्ही मागे आता गुरुवारी आलो होतो तर अक्षरशः बसायला सुद्धा जागा नव्हती. पण आज म्हटल्याप्रमाणे नेहमीपेक्षा खूप कमी गर्दी आहे. बट असं चला आता आम्ही आरती वगैरे इथे अटेंड करतो आणि मग मी पुढे तुम्हाला जवळून जेवढं शक्य आहे तेवढं दाखवते. तर बघा इथे आरती झालेली आहे 10:30ची आणि त्यानंतर इथे प्रसाद वाटायला सुरुवात झालेली आहे, ज्याची श्री खूप वाट बघत होता. सो बघूयात आता श्री पण वेट करतोय की प्रसादात काय आहे आणि त्याला काय मिळतंय. तर बघा त्याचं सगळं लक्ष प्रसादाकडेच होतं. सो तो सुद्धा तुम्हाला त्याच्याकडे बघूनच कळेल की किती खुश आहे, केंद्रात आलेला आहे त्यामुळे. आणि आता इथे आम्ही प्रसाद घेतो. तर तीर्थ तर काय त्याला हातावर घेता येत नाही, तो सांडूनच देत असतो. त्यामुळे मग केंद्रामध्ये आता रोजच तीर्थ तर मम्मीच त्याला देते तिच्या हाताने आणि त्यानंतर ती त्याच्यासाठी घेते तिच्या स्वतःसाठी म्हणजे. आणि त्यानंतर मग आता आम्ही प्रसाद घेतो. सो प्रसादाकडे पण श्रीचं खूप लक्ष आहे की काय मिळतंय काय नाही.
तर आज खडीसाखर आणि केळीचा प्रसाद होता आणि खरं तर त्याला केळी फार आवडते, त्यामुळे तो खुशच झाला होता. बट त्याला असं वाटतं की प्रसादात रोजच पेढा भेटला पाहिजे, कारण की त्याला पेढा खूप फेवरेट आहे आणि टू टू टाइम्स तो म्हणजे 2 वेळेस तो रोजच प्रसाद घेत असतो. आणि आता आम्ही आतमध्ये जाऊन मुजरा करतो आणि दर्शन घेतो. सो बघा खूप गडबड आहे, असंही आरती झाल्यावर सगळे आतमध्ये मुजरा करायला येतात आणि त्यामुळे मग खूप गडबड होऊन जाते, गर्दी पण होते. तर तुम्ही इथे बघू शकतात की श्री सुद्धा छान असा मुजरा करत आहे, कारण की त्याला पण सवय झालेली आहे. असंही मी पुण्याला राहते, पण आमच्या सोसायटीमध्ये बालसंस्कार केंद्र असतं, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टींची त्याला सवय लागलेली आहे. आणि बघा किती छान प्रशस्त मस्त असं केंद्र आहे आणि खरंच खूप छान प्रसन्न वाटतंय इथं आल्यावर. तर बघा मग फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर असं आरती अटेंड केलेली आहे, दर्शन झालेले आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे आम्ही रोजच इथे म्हणजे मी इथे आल्यापासून रोजच मी 10:30च्या आरतीला येते. सो मला खरंच खूप छान वाटतंय आणि मी लग्नाच्या आधी सुद्धा येत होती, त्यामुळे मला ती सवय होती. सो अशा पद्धतीने खूप सुंदर असं केंद्र आहे. सो आता आरती वगैरे झालेली आहे आणि आम्ही घरी निघतो. तर तुम्हाला आपला आजचा छोटासा छानसा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर केंद्र कसं आहे तेही मला नक्कीच कमेंट करून कळवा. खूप छान प्रसन्न आहे. तुम्ही जर इथे कुठे आजूबाजूला राहत असाल तर तुम्ही दर्शनाला नक्की येऊ शकतात आणि मी म्हणेल या, जेवढ्यांना शक्य आहे तेवढं रोजची 10:30ची आरती अटेंड केली तरी खूप छान असतं आणि मेन म्हणजे खूप प्रसन्न वाटतं. तर मी सुद्धा आता जेवढ्या दिवस इथे नाशिकला आहे तेवढ्या दिवस म्हणजे रोजच येण्याचा प्रयत्न तर नक्कीच करेल 10:30च्या आरतीला तरी, म्हणजे दिवस आपला छान असा मस्त जातो. सो चला मग आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आणि केंद्र कसं वाटलं तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.